श्रीनिवासराव.
बोला.
इथं बसले?
मग काय तर बसला होता. पाहुणे येणार इथं माझे.
बर.
बसलो त्याच्यासाठी.
हा तुमचं जावायचं आहे ना?
हा का बरं?
तो कोणासोबत बसलाय पहा ना तुम्ही.
कोण आहे?
तुमची पोरगी आहे का?
नाही हो.
पहा ना, गळ्यात हात टाकून बसेल ना.
हा ना.
हे काय आहे?
हे फोटो कधी काढले? अरे
आता मला आले म्हणून मी तुम्हाला दाखवले.
म्हणजे तुला कोणीतरी फॉरवर्ड केले का?
हा हे बघा, पहा.
अरे बापरे, थांब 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 थांब.
पहा ना तुम्ही सगळे पहा ना, हे बघा, पहा सगळे पहा.
हा माझा जावई आहे. हां, अरे बापरे, मला माहीत नव्हतं राव.
हे सगळे फोटो तुम्हाला पाठवतो आता.
पाठव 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 पाठव.
तुमचा जावई आहे, तुम्ही बघा आता पुढं काय करायचं.
नाही आता पुढं काय करायचं हे मी ठरवितो.
हं?
भाऊ लय भारी काम केलं रे तू, तुला आहे ना कोटी कोटी धन्यवाद. नानानी मला हे फोटो टाकले, जावई दिसू राहिले मला, कोण बाई पण आहे ती पण दिसू राहिली, पण याच्या मागं खरंच माझा जावई आहे का हा? कारण तंत्रज्ञान इतकं पुढं गेलेलं आहे ना, कोणाचे फोटो कुठे बी लटकावता येतात. ओ भाऊ, चहा नको, जरा गणगण झाली माझ्या मागं, येतो मी.
हो ऐका ना, मला आता ताज हॉटेलला घेऊन चला चहा प्यायला.
हां
चहा पिऊन झालं का त्याच्यानंतर आहे ना तिथं आहे ना फराळाचं करू काहीतरी आपण, ते वडे राहता ना साबुदाण्याचे, ते वडे घेऊ नाही का?
हा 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 ताज हॉटेल आहे ना, लांब आहे.
हा मग तिकडे जायचं आहे अहो.
पहिले या छोट्या हॉटेलमध्ये थोडा नाश्ता करून घेऊ.
बरं लस्सी पिऊ घाला मग पहिले.
हा लस्सी घे.
लय जीव उपासाने जीव लय गळून गेलाय माझा.
हा नाही काही टेन्शन घेऊ नको, आपण सगळ्या हॉटेल फिरू.
बरं ठीक आहे चालेल.
बक्का पाहिजे आपल्याकडे.
हा ते तर आहेच.
जावई आता ह्या दिशेने गेला इकडं जातो, आता त्याचा पाठलागच करतो, कुठं जातो कुठे थांबतो, कोणा संग बोलतो.
उपासात नाही का लस्सी वगैरे पाजा.
हा बैस ना इकडं बैस.
हा बसा ना तुम्ही इथंच या ना जवळ माझ्या. दम लागला रे बाबा चालत चालत. मग
काय खाते?
काय लस्सी पिऊ, उपाशाच काहीतरी फराळाचं घेऊ.
हा ना.
वेफर्स मागवा त्यांच्याकडून.
वेफर.
तुम्ही काय खाता?
चालेल, तुला वेफर आणि लस्सीच लय आवडते आहे ना?
हां.
दणकून आणते एकदम.
हां, मग मग खिचडी नाही बनवायला वेळ नव्हता, तुम्हाला भेटायचं होतं.
तुला आहे ना दणकून खाऊ घालतो आणि मग दणकून तुझ्याकडे पाहतो.
हो. का बरं?
मग पाहिलं पाहिजे ना.
हां बरं. हां मग पाहायला पाहिजे नेमकं.
बरेच दिवस झाले ना. चालतंय ना?
हां मग चालतंय ना.
लसी घेतली का मग तिकडं निघू आपण.
हां चालेल ना, फिरायला ना, फिरायला जाऊ ना.
हा हा.
पेरू वगैरे पण घेसाल?
सगळं घे, पाहिजे ते घे.
हां.
आलं का लक्षात?
हां.
बाकी मजेत आहे ना?
हां बाकी मजेत आहे.
हां
हां चांगलं आहे ना.
हां,
मग
चालतंय.
चालतंय ना.
चालतंय.
काय म्हणता? अहो इकडे बघा ना, तिकडे काय चाललंय तुमचं गिऱ्हाईकीकडं?
राम राम.
हे असे अनोळखी लोक तुम्हाला कोणी रामराम घालून जातं का हो? हा.
राम राम म्हटलं.
अहो
हा का हो, केव्हा आले?
अहो जाऊ द्या तिकडे. ते ओळखते का तुमच्यावाले कोणी?
अगं सासरे सासरे.
ओळखीच
सासरे आहे ना?
कुठले मानलेले का सक्के?
सख्खे ना.
सक्के.
मॅडम तुम्हाला पण नमस्कार.
हा नमस्कार.
कोण आहे जावई?
ते ऑफिसमधले.
हाफिसमधले का हाफिसमधली?
हा. मधली, हा तेच मधली.
बोबडी वळायला लागली ना?
नाही नाही. हा.
हां,
तुम्ही काय चहा घ्यायचा?
तुम्हाला ते नाही विचारलं.
हा.
हाफिसमधले
मधली.
मधली अगोदर काय म्हणे?
म्हणजे बाहेरची आहे ती. बाहेरची आहे, म्हणजे बाहेर.
बरं आता इथं सगळं काही ऐकून घ्यायचं आहे का? या हॉटेलमध्ये सगळं ऐकायचं आहे का तुम्हाला माझंवालं?
काय?
हे बाकीचे ग्राहक बघू राहिले आपल्याकडे, ध्यानात धरा. हां, मला एक सांगा, ह्या मिनिटाला आता घरी चालायचं का इथं हे करू तुमचंवालं?
म्हणजे काय झालं?
मला एका वाक्यात सांगा, कोण आहे मॅडम? एका वाक्यात उत्तर पाहिजे. या मॅडम कोण आहे? तुमचं नातं काय?
अहो ही कामवाली आहे, कामवाली.
ते माहीत नाही मला अजिबात. खरं बोला. हां,
सांग, कामवाली ना तू?
हा कामवाली मी.
हे बघा मॅडम, तुम्हाला विचारलं का मी? हां, Don't speak, एकदम बोलायचं नाही तुम्ही.
नाही.
ऑफिसमध्ये झाडू मारायला ते झाडूवाली आहे ती.
पुढं बोला.
पुढं काय बोलू?
असू शकते, झाडूवाली पण असू शकते.
बर.
हा उपास होता ना, तर त्यांना म्हटलं चला तुमची गाडी आहे, म्हटलं चला मला देवदर्शनाला घेऊन.
मला तुमची पॉलिशी नको आहे, तुम्ही फक्त गप्प बसा. हां,
हो उपास आहे, देवाच्या दरबारात आलोय आम्ही, तुमच्यासोबत कायला खोटं बोलणार आहे?
ओ ओ कोणाला म्हणतात?
तुम्हालाच. तुम्ही म्हातारे म्हणून तुम्हाला आव गावनी बोलतोय.
माझं टाळकं जर सटकलं ना तर हे बाकडं आहे ना उलटं तरी टाकील मी.
हा मग काय म्हणणं आहे तुमचं वाला?
एक मिनिट, मी माझ्या जावाय संग बोलू राहिलो.
हा मग बोला ना, मला काय करायचं त्याच्याशी?
माझे जावई आहे, शिवाय मोठे जावई आहे. आता बोला, क्या बात आहे? मी काय पाहू राहिलो डोळ्यांनी आहे?
बोलायचं आहे का? नाही बोलणार ना तुम्ही? हे बघा, तुम्ही बघू नका. कोण आहे हा बघा, तुम्ही पण बघा.
मी थोडी त्याच्यात. नीट बघा ना, तुम्हाला चष्मा लागला म्हणे, तसं आम्हाला नाही लागलाय.
पुढं बघा ना, पुढं बघा ना, बघा ना पुढं.
हा बरं ठीक आहे, दाखवा ना. हा दाखवा ना मग.
हां आता बघा, कोण आहे? तुम्हीच आहे ना?
पण मग हे पाठीमागचं बागे नाव.
तुम्ही आहे ना?
हा हाय, ते माझ्यासोबतच आहे.
तुम्हीच आहे ना?
हो मीच आहे.
हे तेच आहे ना?
हा तेच आहे.
हां हां.
हो.
आणि आता बोला बरं, आता बोला. जावई, मी तुमच्या सगळं बोलू राहिलो.
अरे अरे तिथं कॅमेरा मीच आहे आणि हेच आहे पण.
तुम्हीच आहे ना? नक्की?
हो.
हा.
बोल.
अहो हे काय भयानक बघू राहिलो जावई मी.
बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
काही वाटते का थोडीफार?
काय वाटणार आहे?
थोडीफार तरी जनाची नाही तर मनाची.
नाही नाही, आहे आमचं लफड आहे, प्रेम आहे एकमेकांवर.
असं आहे का?
लफडं जाऊ द्या, प्रेम आहे माझं त्यांच्यावर आणि ते पण माझ्यावर.
तुमचं टाळकं ठिकाणी आहे का? टाळकं ठिकाणी आहे का? ही व्यक्ती कोण आहे? माझे जावई आहे मोठे.
ते मला तुमच्याशी आणि त्यांच्याशी काय करायचं आहे? माझ्यासोबत नातं आहे, बस झालं.
असं आहे का?
हो.
अरे अरे अरे, निर्लज्ज सदा सुखी आहे ना, ही म्हण तुम्हाला लागू पडती.
कोणाला?
निर्लज्ज, निर्लज्ज आहात तुम्ही.
ते मला नका बोलू, त्या तुमच्या मुलीला जाऊन बोला.
आपण घरी बोलू, घरी बोलू.
बरं का?
घरी बोलू.
ते मला बोलायची गरज नाही, तुमच्या मुलीला जाऊन बोला तिकडं.
जावाई
असं आहे का?
आणि तुम्ही बोलून ऐकून घ्यायचं नाही बरं का अजिबात. काही झालं तर मला सांगा.
ओ शांत बसा, शांत बसा. आता टाळकं सरकायचे कामं करू नका. जावई, अहो तुम्हाला मी देव माणूस समजत होतो, देव. आणि मी लोकांना हुशारकीनं सांगायचो का माझे जावई इंजिनियर आहे, 50,000 रुपये महिना आहे, फार मोठ्या कंपनीत कामाला आहेत. हां, आणि तुम्ही या अवदासाच्या नादी लागले. हां,
मी गावात असं दिसते का? बाई आहे.
अवदासा, अवदासा आहे तू, अवदासा.
तुमच्या मुलीला नवरा सांभाळता नाही आला.
हा का?
हा, म्हणून त्यांचं माझ्यावर प्रेम झालं.
हे बघा, हे बघा, माझ्या मुलीचं जर नाव काढलं ना तर बाचकट रंगून टाकील मी. हा, मी फार बेकार माणूस आहे.
हा जा.
हा, आता मी इथं हॉटेलमध्ये बसलेलो आहे, असं जर तुम्ही मला
हा जा, नका शिकू.
इज्जत जाते माझी, तुम्ही जरा शांत राहा.
तुमची इज्जत जाती, इज्जत जाती नाही, इज्जत गेली असं म्हणा ना.
हा मग काय आरडाओरड करू राहिले?
हां, इकडे थोबड करून बोला ना माझ्या संग. आजपासून आहे ना हा शेवटचा शब्द तुम्हाला जावई. इथून पुढे आहे ना जावईचं नातं तुटलं, तुटलं म्हणजे तुटलं. तू कोण नाही माझा आणि मी कोण नाही तुझा.
माझ्या मुलीला घेऊन जातो.
हा, आणि माझ्या मुलीला मी घेऊन जातो. समजलं? ज्यांनी चोच बनवली त्यांनी चारा बनवला. माझ्या मुलीला आहे ना बस तिला काय सांगायचं ते मी सांगतो. हा लफडेवाला जावई आणि असा लफडेवाला नवरा कोणालाच नसावा. समजलं का? मी शांत माणूस म्हणून एक गय केली तुमची, नाही तर तुम्हाला दोघायला आहे ना इथं धोपटून काढलं असं धोपटून. आणि या अशा बाईला तिथं मर्डर करून टाकलं असतं मी. पण नको, खुनाचा गुन्हा माझ्यावर दाखल होईल परत, नाही तर भोगसायला काय वेळ लागणार नाही. बाई मेहरबानी करून आहे ना अशा कोणाच्या संसारामध्ये विष घालू नको तू. हां, कष्ट कर ना, कष्ट करायची दानत ठेव ना, कशाला फुकटची आयुष पाहती. हां, येतो मी.
बरं, आपण नंतर भेटू, नंतर बोलू. हा,
हे ऐकायचं होतं का तुम्हाला?
जाऊ दे, ते सासरे होते माझे. चल बोलू आपण नंतर, चल.
आणि माझं तोंड बंद बंद करता का तुम्ही? हां, जाऊ दे जाऊ दे, काय चांगलं बोलले असते ना, बोललंच होते ना मी, तुझ्या मुलीलाच नवरा सांभाळता नाही आला म्हणून. आणि तुम्हाला पण काही गरज नाही ना, एवढं चांगलं नातेवाईक असून पण काही गरज आहे का इकडे तिकडे तोंड मारायची? मग नंबर ब्लॉक करा आणि विषय सोडा, जा तुम्ही.
कोणाचा नंबर ब्लॉक केला?
माझा एवढी इज्जत घालून घ्यायला मी रिकामी नाही, जा.
चल ना.
मी नाही येत, जा तुम्हीच.
बरं, बोल ना तर आपण.
मी नाही येत, रस्त्यावर का आलो येऊ मी तिकडं. आईला याच्या सासऱ्याने पकडलं, आता काय होतं काय नाही काय माहीत. याचं नान टाकलेलंच बरं आहे, याची इज्जत जाईल तर जाईल, माझी बी जायला बसली. आणि त्या म्हाताऱ्याला माहिती झालं म्हटलं तो आका बोंबाटा करायलाच 100%. त्याच्यापेक्षा नंबरच ब्लॉक करून टाकते याचा. आ किती फोन करो, काही घेणं नाही त्याच्याशी, नाही का? मग काय तर. बरोबर.